आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ साहेबांचा जय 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 भवानी.
विजय असो. जय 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 शिवाजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही.
अधिपती सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न माझं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे मला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
पोटामंदी बिचवा ढके आला, पोटामंदी बिचवा ढके आला, वाघाना काचा मारा केला, वाघाना काचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला कालचा कोतळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी.
350 वर्ष हा मराठी मुलूख अवघ्या पारतंत्र्यात चाचपडत आहे. जणू 12ही महिन्याच्या अमावस्येने गराडा घातला आहे. जणू 12ही महिन्याच्या अमावस्येने गराडा घातला आहे. ही महाराष्ट्राची भूमी, या मराठी मुलखाची भूमी या गोळ्यांच्या टापांखाली कडते आहे, गाऱ्हाणी गात आहे.
जिजामाऊली गे तुला वंदितो मी. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ. धन्यवाद.
राजमाता जिजाऊ महिला विकास मंच आणि सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नर यांच्या वतीने आज जिजाऊ जयंती साजरी होत असताना खरं तर राजमाता जिजाऊ महिला विकास मंच या माध्यमातनं हा जो मंच जुन्नर शहरामध्ये कार्यरत आहे त्या माध्यमातनं दरवर्षी सावित्रीबाई फुले जिजाऊ जयंती, महिलांसाठी प्रशिक्षण, महिलांवरील अन्याय अत्याचार, 8 मार्च महिला दिन असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम वर्षभर हा राजमाता जिजाऊ महिला विकास मंच करीत असतो. खरं तर महिलांना काही गोष्टींमध्ये आपण पुश करायचं असतं की त्यांना हे सगळ्या गोष्टींची आवड असते, त्यांना बाहेर पडायचं असतं, परंतु त्या पडत नाहीत.
आणि त्यांना काहीतरी बंधनं येतात. मग आम्ही हा विकास मंच स्थापन केल्यापासून आमच्या जुन्नर शहरातल्या महिला बाईक रॅली चालवायला लागल्या. जुन्नर शहरातल्या महिला 8 मार्चला आनंद घ्यायला लागल्या, प्रशिक्षण घ्यायला लागल्या. असे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम आम्ही करीत असतो. आज पण सकाळपासनं रॅलीची अगदी जोरात सुरुवात तयारी आमच्या बायांची चालू होती. भरपूर महिला त्या रॅलीमध्ये सहभागी झाल्या आणि ह्या वर्षी आनंद जास्त होतोय की सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नर यांनी पण खरं तर ह्या जयंत्या साजऱ्या करणं वगैरे ही पुरुषांची मक्तेदारी असायची की ती त्यांनीच करायची आणि एखादीच महिला कुठेतरी हे असायची. परंतु जुन्नर शहरामध्ये राजमाता महिला विकास मंचाने थोडं वेगळंच केलंय की ह्या जयंत्या साजऱ्या करायची पुरुषांकडनं मक्तेदारीच आपल्याकडे घेतली आणि त्या जयंत्या साजऱ्या होत आहेत. आणि ह्या जयंत्या साजऱ्या होत असताना, हा कार्यक्रम साजरा होत असताना जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना आपल्या देशामध्ये झाली आणि म्हणून आमच्यासारख्या महिला मुक्तपणे संचार करतायत. आणि त्या जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी एक जिजाऊ पुरस्कार देत असतो की ज्या बाईने आपल्या घरामध्ये गरिबीत दिवस काढलेत, कुणाचाही आधार नसताना मुलांना काहीतरी चांगल्या पदावर नेले किंवा चांगलं शिक्षण दिले, अशा एका बाईला आम्ही तो जिजाऊ पुरस्कार देत असतो. असा हा आमचा जिजाऊ जयंतीचा दरवर्षी, मला वाटतं गेले 3 वर्ष झाला आम्ही जिजाऊ जयंती साजरी करतोय. आमच्या राजमाता जिजाऊ महिला विकास मंचामध्ये कुठल्याही जातीपातीचं हे नाही की शिवाजी महाराज किंवा जिजाऊ मराठा समाजाची होती म्हणून आपण मराठ्यांनी ती जयंती साजरी करायची किंवा सावित्रीबाई फुले माळ्यांची होती म्हणून माळ्यांनी जयंती साजरी करायची. आमच्या राजमाता जिजाऊ महिला विकास मंचामध्ये सगळ्या जाती धर्माच्या, सगळ्या पक्षाच्या, गरीब श्रीमंत अशा सगळ्या महिला आहेत. आणि आम्हाला जाणीव आहे की ज्या महिलांनी आपल्याला घडवले, ज्या महिलांमुळे आपण पुढे आलोय म्हणून आपण ही जयंती साजरी करायची. पर्टिक्युलर एका जातीची बाई आहे किंवा एका जातीची असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असं काहीच नाही. आमच्या सगळ्या महिला, सगळ्या जाती धर्माच्या महिलांनी येऊन आम्ही हा एक उपक्रम चालू केलेला आहे. जिजामाता की कालपासूनच तिला असं वाटत होतं की मी कधी जिजामाता होते आणि मेकअप वगैरे करून म्हणजे एक आनंद त्यांनी पण उपभोगलाय. पाहुण्यांचं मी जुन्नर शहरामध्ये, जुन्नर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करते. तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.